स_सक्षमतेचा या नवोपक्रमामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आता आपण पाहणार आहोत कृती क्रमांक तीन, नियमित टेस्ट सिरीजचे नियोजन आणि अभिनव पद्धतीने अंमलबजावणी. आपण बऱ्याचदा असं ठरवतो की विद्यार्थ्यांचं मूल्यमापन हे केलं पाहिजे. बऱ्याचदा ते ते तोंडी स्वरूपामध्ये आपण करतो, परंतु असं आपल्याला दिसून येतं की एक ठराविकच विद्यार्थी आपल्याला उत्तर देताना दिसून येतात आणि त्यामुळे सर्वच विद्यार्थ्यांचं मूल्यमापन होतं असं नाही. बऱ्याचदा आपल्या शाळेमध्ये ज्या टेस्ट होतात ते घटक चाचणी असतील, प्रथम सत्र असतील, तर दोन्ही परीक्षांच्या मध्ये बराच मोठा अंतर आपल्याला दिसून येतं. त्याच्यामुळे नियमित टेस्ट घेणे हे अत्यंत गरजेचे ठरते, जेणेकरून याच्यामधून बऱ्याचशा गोष्टी आपल्या साधल्या जातात. ज्या, ज्या, ज्यामध्ये आपण जर बघितलं तर प्रथम सत्रवेळी ज्यावेळेस परीक्षा होते त्यावेळी आपण जर बघितलं तर त्यासाठी अभ्यासक्रम हा मोठ्या प्रमाणावर दिला जातो. तसेच घटक चाचणीसाठी सुद्धा कमीत कमी चार ते पाच धडे असताना आपल्याला दिसून येतं आणि इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी हा अभ्यासक्रम खरंच मोठा असल्याचं दिसून येतं आणि त्यामुळे त्यांचे जे स्कोर्स आहे या घटक चाचणी असतील किंवा प्रथम सत्र याच्यामध्ये कमी येताना आपल्याला दिसतं, कारण की अभ्यासक्रम हा वाढलेला असतो. त्यामुळे जर निरंतर पद्धतीने आपण टेस्ट घेतल्या, म्हणजेच प्रत्येक पाठावर जर आपण टेस्ट घेतल्या, बरेचसे शिक्षक प्रत्येक पाठावर टेस्ट घेतच असतील, परंतु त्याचं जर अभिनव पद्धतीने आपण अंमलबजावणी केली तर ह्या कृतीमध्ये नेमकं काय करण्यात आलं हे मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तर आपण सगळ्यां सगळ्या धड्यांसाठी पंधरा गुण हे आपण ठरवले. प्रथम सत्रामध्ये हा उपक्रम अत्यंत प्रभावीपणे राबविण्यात आला. यामध्ये आपण अंमलबजावणी अशा पद्धतीने केली की धडा संपल्यानंतर विद्यार्थ्यांना दोन दिवस आपण तयारी करण्यासाठी दिले. त्याबाबतची सूचना आपण ग्रुपवर टाकली, विद्यार्थ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकली, जेणेकरून पालकांना सुद्धा माहिती होतं की या या दिवशी पंधरा गुणांची टेस्ट ह्या या याच्यावर धड्यावर होणार आहे. त्या दृष्टीने पालक पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेणे किंवा त्यांना सांगणे की तुमची टेस्ट आहे, या पद्धतीच्या कृती घडल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे टेस्टच्या दिवशी विद्यार्थ्यांना पहिल्या टेस्टच्या दिवशी आपण एक एक कोरी वही आणण्यासाठी सांगितलं. त्या वह्या जमा करून घेण्यात आल्या. त्यावर त्यांचे रोल नंबर ठळक पद्धतीने वरच्या बाजूला लिहिण्यात आले आणि ह्या सर्व वह्या आपल्या ताब्यात आपण घेतल्या. ह्या घेतल्यानंतर टेस्ट टेस्टची सुरुवात करण्यात आली. प्रश्नपत्रिका बोर्डवर लिहिण्यात आली. बोर्डवर लिहिल्यानंतर विद्यार्थ्यांनी ती त्याची उत्तरं त्यांच्या वहीमध्ये लिहिली. अनुक्रमणिकामध्ये आपण त्याची नोंद घेतली की आज कोणत्या पाठावर टेस्ट होत आहे.
ती टेस्ट झाल्यानंतर मात्र आपण त्या सर्व वह्या, जसं आपण उत्तरपत्रिका जमा करतो तशा त्या सर्व वह्या जमा करून घेतल्या, त्यांना व्यवस्थित बांधण्यात आलं आणि त्या वह्या आपण स्टाफ रूमच्या दिशेने पाठवल्या. त्या पाठवल्यानंतर तिथे जसं शिक्षकाला वेळ मिळेल त्या पद्धतीने त्यांनी ते दोन दिवसामध्ये चेक केल्या. चेक केल्यानंतर मूल्यमापनही व्यवस्थित पद्धतीने झालं. याची एक विशेष नोंद आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यासमोर केली की एका पाठामध्ये विद्यार्थ्याला किती गुण मिळाले याची नोंद आपण घेतली आणि नंतर पुढच्या टेस्टच्या वेळी पुन्हा आपण त्याच वह्या घेऊन वर्गात गेलो, पुन्हा टेस्ट घेतली, पुन्हा वह्या तशाच पद्धतीने जमा करून आणल्या. म्हणजे ही जी अभिनव प्रकारची अंमलबजावणी होती त्यामुळे याचे फायदे असे झाले की सर्व विद्यार्थ्यांच्या टेस्ट एका ठिकाणी संग्रहित झाल्या, जेणेकरून त्यांचं त्यांना त्यांच्या अभ्यासातील चढ उतार पाहावयास मिळाला. टेस्ट ही एकाच धड्यावर असल्याने विद्यार्थ्यांना अभ्यास करणे सोपे झाले. एका थोड्या वेळामध्ये ते एका धड्याचा चांगला अभ्यास करू लागले. बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळाले, दहापैकी जास्त मार्क त्यांना दिसून आले. त्यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह देखील वाढला, त्यांच्या अभ्यासामध्ये वाढ झाली, एक परीक्षेचं वातावरण निर्माण झालं, चढाओढ विद्यार्थ्यांमध्ये दिसून आली आणि या सगळ्यांचा फायदा आपल्याला एकूणच अभ्यासामध्ये दिसून आला. यानंतर ज्या विद्यार्थ्यांना पंधरापैकी पंधरा मार्क मिळालेत त्यांचं विशेष कौतुक आपण व्हॉट्सअप ग्रुपवर देखील केलं, जेणेकरून पालकांना देखील या गोष्टीची माहिती झाली आणि पालकांनीही याबाबत समाधान व्यक्त केलं. अशा पद्धतीने जर आपण टेस्ट_सिरीज राबवल्या, बरेचसे शिक्षक हे प्रत्येक पाठावर टेस्ट घेतातच, परंतु ती जर अशा पद्धतीने केली तर प्रत्येकाचे मूल्यमापन होणे सोपे झाले. त्याच पद्धतीने जर एखादा विद्यार्थी गैरहजर असेल एखाद्या टेस्टला, ते सुद्धा आपल्याला फक्त अनुक्रमानिका बघितली तरी लक्षात येत होतं की कोणता विद्यार्थ्याने टेस्ट दिली नाही, कोणता विद्यार्थी टेस्टच्या दिवशी येत नाही, तर त्या पद्धतीच्या ॲक्शन्स घेणं देखील सोपं झालं. आपण काही गोष्टी करतोच, फक्त त्या जर वेगळ्या पद्धतीने राबविल्या तर त्याचा फायदा आणि त्याचं अचूक मापन होणं शक्य होतं. तुम्हाला ही कृती नक्कीच कशी वाटली हे अवश्य कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुढील कृतींचे देखील व्हिडिओ आपण अवश्य बघावे ही आपणास विनंती. धन्यवाद.